nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काल सायंकाळी जालना ते खामगाव महामार्गावर चिखलीजवळ एक मद्यधुंद महिला महामार्गावरच झोपल्याने मोठा गोंधळ उडाला. तर ही महिला येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना सुद्धा आडवी उभी राहत होती. यावेळी नागरिकांनी या महिलेला कारमध्ये उचलून बाजूला ठेवलं. महिलेसोबत असलेला एक युवक मद्यधुंद अवस्थेत होता. दरम्यान या युवकाने आपलं कार आणून तिला कारमध्ये घेऊन गेला. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहने थांबून बघ्यांची गर्दी जमली होती. नेमकी ही महिला कोण होती, महिलेसोबत असलेला युवक कोण होता हे समजू शकलं नसून काही वेळात कार जालन्याच्या दिशेने निघून गेली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.